नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प सदरामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 31 मे 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 152. आजच्या या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी अजय देशपांडे यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझल पाहूयात. गझलेचा मतला असा आहे: नरदेहाचा प्रवास माझा, नरदेहाचा प्रवास माझा, श्वासापुरता मिजास माझा. सजवीत गेलो देह बिचारा, खोटा ठरला कयास माझा. सुखदुःखाला जगी शोधतो, वृथा चालला तपास माझा. कमवीत गेलो यश कीर्ती मी, वाटे हेवा जगास माझा. जीवन जर का रंगमंच हा, रंगत यावी प्रयास माझा. श्वास थांबला नुरले जीवन, देह जातसे लयास माझ्या. नश्वर काया गर्व कशाला, ईश्वरचरणी निवास माझा. देशासाठी प्राण अर्पिले, सलाम आहे वीरास माझा. नरदेहाचा प्रवास माझा, श्वासापुरता मिजास माझा. अजय सरांची ही आजची गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन भागासोबत. तोपर्यंत रजा घेते. मनापासून धन्यवाद.